Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय चावडी न्यूज. कोण होणार पुरंदर हवेलीचा आमदार या सदराच्या माध्यमातून पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ दोनशे दोन या मतदारसंघातील मतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. आता आपण आहोत पुरंदर तालुक्यातील कोथळे या गावामध्ये. काय आहे कोथळेकरांच्या मनाचा कौल, कसा हवा आहे त्यांना त्यांचा भावी आमदार, या बाबतीत आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चला तर जाणून घेऊया कोण होणार पुरंदरचा भावी आमदार. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आता आता पाच दिवसांवरती आता मतदान आलंय.
हो, आलेले आलेले.
अं, विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं.
हो.
काय वाटतं, कोण होईल आमदार?
नाही, कसं आहे, आता सध्या आमदार आहे, हे जे समोरचं जे आहे हे सगळं आमदारांचं काम आहे. हा रोड आहे, हा रोड शाळेपर्यंत ही ह्या झालेली कमान, ही सगळी आमदारांनी कामं केलेली आहे. आता इथे शिवतार्याचं एकही काम नाही.
हे जे पाठीमागचं हे जे स्मारक आहे हे आमदार संजय जगतापांनी केलं.
हो हो, ते कमान, शाळेला असणारी कमान, हा असणारा रोड, हे असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा, त्यांनी या पाच वर्षात आमच्याकडं भरपूर कामं केलेली.
हां,
आणि आमचे त्या टायमिंगला सरपंच शहाजी बापू जगताप आणि आमचे पुतणे अभिजित जगताप, या दोघांनी इतकं पाच वर्षात आमदाराकडून कामं आणले आणि कामं केली की गावातले रोड, रस्ते, शिवाजीचा पुतळा, आज बाहेरची लोक इथं येऊन याचं हे घेतात, फोटोग्राफी काढून नेत आहेत.
बर.
म्हणजे कामं केल्याशिवाय झाली का? कामं केलेली.
आता तुम्ही म्हणता कामं केलेली आहे, विरोधक तर म्हणतात पाच वर्षाच्या काळात आमदारांनी एकही काम नाही केलेलं.
असं नाही तर मग ही कमान क पाच वर्षाच्या आत झाली का? कमान कधी झाली? दोन वर्षात झाली. शिवाजीचा पुतळा कधी झाला? एक तीन चार वर्षापूर्वी झाला, म्हणजे पाच वर्षाच्या आतच झाला. हा रोड कधी झाला?
हा कोणता रस्ता आहे?
कोणता? हा गावातला अंतर्गत रस्ता, अंतर्गत अंतर्गत रस्ता आहे.
हे रस्ता अंतर्गत रस्ता आहे. बरं, आता अं, कोथळेमधल्या अंतर्गत रस्ते काय परिस्थिती आहे?
हो,
वाड्या वस्त्यांना जोडणाऱ्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे?
नाही नाही आहे ना. तुम्ही आजही सगळीकडे चक्कर मारले ना तर जिथपर्यंत लोकांची वसाहत आहे तिथपर्यंत सिमेंटचे रोड आहेत, काही डांबरी झालेले आहेत. म्हणजे कुठल्याही एका माध्यमातून, पण आज गावाला प्रत्येक ठिकाणी येड्यावरती जर पाहिलं, आता हाही बायपास पाहिला, हाही गावातला पाहिला, गावातले आडे उभे रोड पाहिले, सगळ्या गावातून तुम्हाला पायी असं कुठे जमिनीवर टेकणार नाही.
ही देवळं त्यांनीच बांधली.
बर बर मग आता काय कसा कौल कसा राहील कोथळ्याचा?
नाही नाही, कोथळ्याचं कौल तर आता आम्हाला आमची तर कामं आहेतच, कामं आमच्या समोर आहेत म्हणजे आम्हाला मतदान देणं भागच आहे.
बर, कोण होईल आमदार?
आता संजय जगतापच व्हायला पाहिजे.
संजय जगताप. हो. काका नमस्कार. आता काय पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय वाटतं कोण आमदार कोण होईल?
या ना आमदार आता आपलेच होणं ही केलंय सगळे. ही काय केलं म्हणजे ही सगळे केले, लाईटिंग केले, कमान केले, केले की काम.
काय केलंय? केली तोय कामं? काय विरोधक तर म्हणतात आमदारांनी काहीच कामं नाही केली कोथळ्यात.
हा, म्हणणार म्हणते.
मग केलीत का कामं? केलीत का?
हा, कामं झालेली आहेत. आम आमचं लक्ष्मीचं मंदिर झालं.
झालीत का? बर,
ह्या सरपंचांनी सगळी कामं केली पाच वर्षात.
ही स्ट्रीट लाईट,
झालीत का? हा.
हा, ते केले, कमान केली, ती केली.
ही जी गा ही स्ट्रीट लाईट झाली, कमान झाली, शिवाजीचा पुतळा झाला, रस्त्याचे डांबरीकरण झालं, लक्ष्मीचं मंदिर झालं.
हम्म. बर.
मग आणखी काही एका एका गावाला जर एवढं बजेट जर येत असेल आणि एवढी कामं होत असेल, आज कमीत कमी पन्नास साठ लाख रुपयाचं जर एका एका गावाला एका एका वर्षी जर काम होत असेल तर आमदारांनी किती कामं आणायची?
हम्म,
त्यांच्या बजेटप्रमाणे एका गावाला एवढा जर निधी देत असेल तर गव्हर्नमेंटचा निधी पुर पुरंदर तालुक्यामध्ये किती होईल?
हम्म. काका काय आता प- प- पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आता पाच दिवसांवरती आता मतदान आलंय, भावी आमदार तुम्हाला निवडून द्यायचं आहे, विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय वाटतं कोण होईल आमदार?
आमची तर इच्छा आहे आमदार व्हावा संजय जगताप.
का संजय जगताप का विजय शिवतारे का नाही?
का नको विकास नको होय. अहो तो हा आमचा जी सासवडचा रस्ता दोन वर्ष झालं बेलसरपर्यंत आणून सोडला आणि तिथून पुढं जी दोन वर्ष आम्हाला खड्ड्यातून गुडघीत जावं लागलं.
बर. हम्म. हम्म. बर.
शेवट आमदारांनी का का रस्ता केला सुप्रियाताईंनी दोघांनी.
हा. बर.
मग अशी विकास काम आहेत.
केलीत का कामं?
आता हे पुरंदरचं आता किती वर्ष झालं पाईपलाईन गेली आहे.
बर.
आम्ही गाव पुरंदरच्या शेजारी आणि आम हा आणि आमच्या गावाला पाणी नाही.
पुरंदर उपसाचं, पुरंदर उपसा. बर बर
आणि पहिले पाईपलाईनी होत्या दोन माळानी दोन, त्या झाल्या नाहीत.
बर.
त्या आता त्या
आता गावातल्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे?
हा, गावात नंबर एक सगळं आमदार साहेबांनी सगळं.
काय सांगताय? विरोधक तर म्हणतात गावात रस्ते नाही चांगले, कामं नाही झाले.
आता बघा ना तुम्ही तुम्ही फिरून बघा की कुठं कुठं रस्ता आहे.
केलीत का कामं आमदारांनी?
हा, मग आता केल्याशिवाय सांगतोय काय मग.
होय. मग आता आमदार कोण भावी कोण वाटतो भाऊ?
आता मला तर तेच तेच पाहिजेत संजय जगताप.
कोण? संजय जगताप. बरं, धन्यवाद.
आम्हाला ते पाहिजे.
अं, मतदान करणार आहात तुम्ही वीस तारखेला, भावी आमदार तुम्हाला निवडून द्यायचं. आता विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे हे उभे आहेत, म्हणजे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जात आहे.
हम्म.
काय वाटतं कोण व्हावं आमदार?
संजय जगताप.
का बरं संजय जगताप का विजय शिवतारे का नाही?
नाही, संजय जगतापने विकास केलाय आमच्या गावात भरपूर. विजय हा भरपूर विकास केलाय.
केलाय होय का?
आमच्याच गावात नाही, पूर्ण जिल्ह्यात केलाय. पूर्ण पूर्ण तालुक्यात.
बरं, केलीत का कामं? विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही केलेली.
आणि विरोधकांना येऊन बघा म्हणा, आमच्या गावात या पहा कामं केलेत का नाही ते.
बर.
हम्म.
हं, हं.
मग आता ते लाडक्या बहिणीचे पैसे येतात ते दीड हजार रुपये, मग काय वाटतं मतदानावर परिणाम होईल का?
हां,
महिलांचं मतदान वाढेल का त्यांनी?
नाही वाढणार. काय दीड हजार देऊन उपयोग आहे? आमची किती वसुली केली परत.
काय कसली वसुली झाली?
प्रत्येकाला जी एस टी लावली, आम्ही खातोय त्याला सुद्धा जी एस टी लावली. आमचं जर समजा चाळीस लिटर दूध रोज जातंय, त्याला रोज पाच रुपये तिकडे जाते, तर किती तोटा आहे आमचा रोजचा? दीड हजार देऊन काय करायचे? आमच्या हाय ह्यालाच हमी भाव द्या ना तुम्ही.
तुम्हाला हक्काचे दीड हजार रुपये अकाउंटमध्ये आले ना, साडेसात हजार रुपये आले.
कोणी सांगितलं हक्क म्हणून? कोणी मागितलं होतं? कोणी मागितलं होतं त्यांना? ही किती महाग आहे, कुठवर ने नेऊन ठेवली या? हा, चारशे बाराशेचा डबा बावीसशेला केला.
बर,
गॅस चारशेचा बारा, तेल डबा बाराशेला, तीन हजाराला.
कसला कसला डबा? बर, कितीला होता आधी, आता किती झालं? काय सांगता?
काय सांगते, खरं सांगते.
बर,
हा,
<laughs> तेच गोळा केलं त्यांनी.
मग आता ते दीड हजार रुपयाचं मग कसं काय आता, कसं काय घेण्याचे
कशाला लागते आता? आम्ही मागितलंच नव्हतं, आम्ही हाय याला द्या.
काय पाहिजे तुम्हाला की ह्या दीड हजार रुपयाचं जर समजा तुम्ही म्हणता की हे नको, मग तुमची काय अपेक्षा आहे काय?
आम्हा आमच्या का मालाला हमी भाव द्या शेतकऱ्यांच्या, स आमच्या मुलांच्या शिक्षणाला, ह्याला त्याला सगळं ही करा.
हम्म.
तसं संजय जगतापनी सगळे शाळा कॉलेज सगळा विकास केलेला आहे तालुक्यात पूर्ण.
मग आता काय काय वाटतं कोथळ्याचा कौल कसा राहील?
आमचा संजय जगतापच, पूर्ण कोथळ्याचा संजय जगताप.
संजय जगताप. मतदान करायचं, मतदान आहे का तुमचं इथं?
आहे की.
मग निवडणुकीला मतदान करणार का?
हां.
कोण आमदार कोण हवंय, संजय जगताप का विजय शिवतारे?
संजय संजय जगताप.
का बरं संजय जगताप का?
त्यांनी कामं केली आमच्या गावाला.
केली तोय कामं?
मग देव देवळं केली, पाण्याचा फिल्टर आणला, देवळं.
काय कामं काय झाली? पाणी पाण्याला काय काय केलंय म्हटलं?
पाच रुपयाला पाणी देतात. वीस लिटर वीस लिटर.
फिल्टरचं पाणी.
हा.
मग ते फिल्टरचं पाणी भरता का तुम्ही आता?
हां.
ते कुणी आणलंय फिल्टर?
संजय जगतापनी हं, स्वतःच्या पैशाचा
होय. मग आता रस्त्याची काय परिस्थिती आहे गावात?
त्यांनीच केलेली आहे.
आहेत का चांगले रस्ते?
मग
काय विरोधक तर म्हणतात लय खड्डे आहेत रस्त्याला.
करते की आता परत राहिलेली.
रस्ते कसे आहेत गावातले?
हं. संजय जगतापनीच केलेली.
केलेले आहेत होय.
हं.
मग आता आमदार कोण पाहिजे?
संजय जगताप.
संजय जगताप पाहिजे.
हं.
धन्यवाद. मतदान करणार आहात तुम्ही. अं, विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे, दोघांमध्ये मुख्य लढत होईल मानलं जाते. काय वाटतं कोण होईल आमदार पुरंदरचं यावेळेला?
संजय जगताप.
मग का संजय जगताप का विजय शिवतारे का नाही?
कामं केलेत त्यांनी.
काय कामं केलेत?
शिवतारे यांनी दहा वर्ष गे- होते श- म- आमदार, त्यांनी काय केलं दहा वर्षात?
काय करणं अपेक्षित होतं?
त्यांच्यापेक्षा पाच वर्ष हं?
आमदारांनी केलं का पाच वर्षात काम?
केलं ना. आता हे तुम्हाला दिसतंय ना. आता बाकीचं काय, बाकीच्या गावात जाण्यापेक्षा आमच्या गावात भरपूर त्यांनी काम केलेलं आहे.
बर बर होय.
हां.
बर. आता ते पीएम किसानचे पैसे येत आहेत, हे लाडक्या बहिणीचे पैसे येतात, काय वाटतं मतदानावर परिणाम होईल का याचं काय?
नाही होणार.
का बरं, म्हणजे कसं काय आता शेतकऱ्याला दोन पैसे मिळत आहेत.
आता शेतकऱ्यांचेच पैसे, शेतकऱ्यांचेच पैसे आहेत ते.
बर.
काय हमी भाव जर दिला असता तर शेतकऱ्यांचे पैसे आले असते.
हम्म.
कुठले पैसे आहेत ते? आपण अं, हॉटेलमध्ये जरी गेलो समजा, मिसळ खाल्ली तरी पाच रुपये त्यांना जातात.
बर.
जातात का नाही? जातात ना. मग ते पैसे आमचेच पैसे आम्हाला येतात परत.
<laughs> तुमचेच पैसे तुम्हाला येतात.
हां.
बर, काय कौल कसा राहील आता यावेळेला कोथळ्याचा?
कौल संजय संजय जगताप.
संजय जगताप.
काय आता मतदान करणार आहे का?
हा, करणार.
करणार का? काय अं, आता विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल मानलं जातं. काय वाटतं, कोण होईल आमदार?
जगताप, संजय संजय जगताप.
जगताप का बरं संजय जगताप का, विजय शिवतारे का नाही?
त्यांनी गावची प्रगती बी केलेली, नुसती गावचीच नाही, तालुक्यात बी प्रगती केलेली आहे बरीच, सगळी कामं केलेली सगळी.
हम्म. बर, केली तोय कामं.
हा, केलेत ना.
काय विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही झाली गावात.
तर विरोधकांचं काय, जिकडं भंडार खोबरं तिकडं उदे उदे असंच आहे ना.
बर, मग वास्तव परिस्थिती काय कोताय झालीत का कामं? काय आमदार संजय जगतापांनी केली केलीत कामं?
झालेत ना, जा नाही केलेत ना काम, केलेत ना.
बर, अं, गावात पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे आता?
हाही व्यवस्थित व्यवस्थित
व्यवस्थित आहे. बरं, गावातले अंतर्गत रस्ते, वाड्या वस्त्यांना जोडणारे रस्ते, काय परिस्थिती?
केलं आहे, व्यवस्थित केलं आहे.
बर, हां,
एकच अपेक्षा आहे की त्यांनी पुरंदर उपशाचं पाणी पोचवा, गोरगरिबांपर्यंत पोचवा, तेवढा फाटा काढून द्यावा त्यांनी.
बर बर
आमदाराला एवढीच विनंती.
बर, पुरंदर उपसाचं पाणी यावं.
बाकी हा पुरंदर उपसाच.
बरं, कसा कोताळ्याचा कौल कसा राहील यावेळेला?
काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस. बर बर, धन्यवाद. करणार का?
हो.
मग आता व- विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय वाटतं कोण होईल आमदार?
हो. संजय जगताप.
संजय जगताप का बरं संजय जगताप?
हो. तालुक्यात कामं केलेली आहेत.
केलीत का कामं?
हो.
काय विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही केली.
त्यांना दिसत नसतील.
कोताळ्यामधले का तुम्ही?
हो.
कोताळ्यात काय कामं केली का आमदारांनी?
केलेत की.
काय कामं केलीत?
मुसा स- रस्त्याची कामं केल्यात. पुन्हा शे दोन तीनशे मुलं कामाला आहेत त्यांच्याकडं कोताळ्यातली.
बर,
आणखीन पाहिजे ते तालुक्यात पाहिजे ते योजना त्यांनी हे केलेली.
पीएम किसानचे पैसे येतात का?
हो, येतात की.
काय वाटतं होते पीएम किसानचे पैसे येतात, लाडक्या बहिणीचे पैसे, मतदानावर परिणाम होईल का त्याचा काय?
नाही, काही नाही व्हायचं.
का बरं?
नाही व्हायचं. आम ना, आमचेच पैसे आहेत.
अ, सरकार पैसे देतंय तरी म्हणतो मतदानावर. बर,
आमचेच पैसे आहेत. त्यातले थोडेसेच देतात आम्हाला, बाकीचे त्यांना जातात.
<laughs> थोडेसे देतात आणि बाकीचे त्यांना जातात.
हा. हो.
बर, काय कोताळ्याचा कौल कसा राहील?
पंजाब जास्त आहे.
पंजावर जास्त. बर बर, धन्यवाद धन्यवाद. काय आता मतदान करायचं वीस तारखेला, भावी आमदार तुम्हाला निवडून द्यायचं.
हो.
विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल मानलं जातं. काय वाटतं कोण होईल आमदार?
लढत काय फार मोठी होणार नाही.
बर,
संजय जगताप जवळजवळ एकतर्फी निवडून येतील.
काय सांगता, एकतर्फी का बरं असं?
हो हो.
म्हणजे एवढं एवढा आत्मविश्वास का वाटतो?
अहो ते आत्मविश्वास म्हणजे त्यांचे कामं आहेत आणि तो माणूस म्हणजे संयमी आणि चांगला सुशिक्षित वगैरे असा लोकांना मानसन्मान देणारा आणि विकासाची दिशा असणारा असा माणूस आहे.
आता तुम्ही म्हणता कामं केलीत, पण विरोधक तर म्हणतात गावात काहीच कामं नाही झाली कोताळ्यामध्ये. काय कामं झालीत का हो खरंच?
अहो हे बघा, असल दृष्टी तर दिसल सृष्टी. ज्याला जर नुसतं वाईटच पाहिजे सवय असेल त्यांना वाईटच दिसणार. कामं केलेले कसे दिसणार? आमच्याकडे भरपूर कामं झालेत.
बरं, आता वास्तव परिस्थिती काय आहे? झालीत का कोताळ्यामध्ये कामं?
झालेत ना कामं.
झालेत.
सगळ्यात महत्त्वाचं मी त्यांना सांगितलं होतं, आमची इथं प इथून पुरंदर उपसाची मेन लाईन खाली बारामती तालुक्यात गेलेली आणि आता या, या ठिकाणी एवढ्या आमच्या वावरातून इतक्या मोठ्या लाईनी गेल्यात, पण आम्हाला पाणी मिळत नव्हतं शेतीला.
हम्म. बर
आणि मग इकडं धरणाचं सुद्धा काही शाश्वत असं पाणी नव्हतं. तर मी त्यांना सांगितलं, आम्हाला बोसेवाडी आणि कोथळ्याला दोन महत्त्वाच्या लाईनी करून द्या की जेणेकरून आमच्या वड्यात पाणी सुटलं तर सर्व भागात होईल.
बर
आणि त्यांनी आत्ता ह्या उन्हाळ्यामध्ये जवळजवळ एक कोटीच्या दोन लाईनी करून दिल्यात
बर काय पुरंदर उपसाच्या?
पुरंदर उपसाच्या. एक बोसेवाडीच्या तळ्यात टाकली आणि एक ह्या ओढ्याला टाकली आमच्या. तर ते काय काम म्हणायचं नाही का? किंवा वा
मग ते किती वर्षापासून त्या लाईन गेलेले होते? मग ते पाणी जेव्हापासून योजना चालू झाली तेव्हापासून पाणी नव्हतं.
तेव्हापासून पाणी आम्हाला कोथळ्याला बोसेवाडीला मिळत नव्हतं.
किती वर्ष झाले त्याला साधारण?
जवळजवळ प चोवीस पंचवीस वर्ष व्हायला आली.
चोवीस पंचवीस वर्षापासून तुमच्या गावापासून पाणी जात आहे, तुम्हालाच पाणी नाही.
हा बरोबर की ते धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था आमची होती.
बर, मग आता झालं काम?
आता झालं काम.
झालंय.
हो.
बर बर मग आता हां हां
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या माणसाचं वय ज्या वेळेला मला वाटतं चौतीस पस्तीस असेल संजय जगतापांचं, एवढंही नसेल, मला आता साल आठवत नाही, पण त्यावेळेला तालुक्यातली साठ कोटी, मला वाटतं साठ लाख का साठ कोटी काहीतरी पुरंदर उपसाची थकबाकी साठली होती.
बर
तर संजय जगताप म्हणले, मी पैसे भरतो पण पाणी सोडा.
बर
आणि साठ लाख रुपयाचा चेक सुद्धा माझ्या हातात दिला होता.
तुमच्या हातात दिलं?
हो, पुरंदर उपसावाल्यांना द्या आणि पाणी सोडायला सांगा. तरी सुद्धा त्यांनी ते स्वीकारलं नाही. मग त्यांनी काय केलं, प्रत्येक गावाला एक एक दीड दीड दोन दोन लाख रुपये देऊन थोडं थोडं पाणी मग त्यांना द्यायला लावलं.
बर बर बरं आता काय अं, काय वाटतं, कौल कसा राहील कोथळ्याचं?
कौल काय मी सांगितलं ना, एकतर्फे तालुक्यातून संजय जगताप निवडून येणार आहेत म्हणलं, कोथळ्याचा काय वेगळा राहणार आहे.
बर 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 धन्यवाद.
हो.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ता जर बघितलं तर प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोचलेली, अवघे पाच दिवस राहिलेले आहेत. आता वीस तारखेला तुम्ही मतदान करणार आहात, काय वाटतं, अं, विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल मानलं जातं, आमदार कोण होईल?
आमदार संजय जगताप पुन्हा होणार.
अं, का हो, एवढा कॉन्फिडन्स कसं काय की पुन्हा होणार?
कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स होणार. पुरंदर तालुक्यामध्ये जेवढे गाव आहेत ग्रामीण भागात, त्या ग्रामीण भागातला पहिला पुतळा आमदार साहेबांनी सोनं देऊन दिला आम्हाला, शिवाजी महाराज.
बर, क- कसला महाराजांचा पुतळा?
हे हा शिवाजी महाराज म्हणजे प्रत्येकाच्या हृदयातलं स्थान आहे.
बर
तो पहिला पुतळा कोथळे गावात दिला.
बर
दुसरी गोष्ट, गावामध्ये जवळजवळ पंधरा लाख रुपयाची भूमिगत गटार योजना, आता कुठेही तुम्हाला पान सांड पाणी दिसणार नाही अशी. आणि रस्ते सगळे चकाचक. तुम्ही जर ती एक एक वेळ अशी होती, गाव वाड्या वस्त्या सुधारल्या होत्या, कोथळे गावची अवस्था वाईट होती, पण आत्ता कोथळे गाव सगळं गाव चकाचक आमदार साहेबांच्या.
बर आता तुम्ही कामांची यादी सांगताय, विरोधक तर म्हणतात एक पण काम नाही झालं.
त्यामुळे अहो विरोधक म्हणजे त्याला काय दावा, ते पाचशे आणि हजार घेऊन फुटणारे विरोधक, त्याचा काय विषय, कोणी काय सांगणार. समोर दिसतंय तुम्हाला, हे चंदूकाकांचं म- ग्राम सचिवालय दिसतंय, सहकार सोसायटीचं भवन दिसतंय, हे बापूसाहेबांनी दिलं स्ट्रीट लाईट, हे रस्ते आपण उभं राहिले, हे रस्ते, हे सगळे आमदार साहेबांचे पुण्य आहे.
आता कामं झालीत, मग आता कसा कौल कसा राहील?
भरपूर जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के मतदान हे कोथळे गावात आमदार साहेबांना राहणार.
बर काय वाटतंय आता सध्या अं, अवघ्या पाच दिवसांवरती आता मतदान आलंय, भावी आमदार निवडून द्यायचं तुम्हाला. जर अं, विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल मानलं जातं. काय वाटतं कोण होईल आमदार?
sanjay_jagtap.
म्हणजे sanjay_jagtap का विजय शिवतारे का नाही?
आता शिवतारेंना दहा वर्ष दिले.
बर
आता दहा वर्षात आमच्या गावाला, कोथळे गावाला किती विकास निधी आला त्या त्यांच्याच कार्यकर्त्यांनी सांगावं.
बर
एक बस स्टॉप ह्याच ठिकाणी आलं, शिवाजी महाराजांचा पुतळा याच ठिकाणी एक बस स्टॉप होतं, त्याच्या जागेवर आज शिवाजी महाराजांचा किती चांगल्या प्रकारे हे झालंय बघत असतात. ते मागलंच बस स्टॉपचं रूपांतर कसं झालंय तुम्ही बघत असताल.
हम्म, हम्म.
एक तेवढंच एक काम विजय शिवतारेंच्या मंत्री, आमदार नंतर मंत्री, तेवढे दहा वर्षाच्या काळात तेवढंच एक काम आलं.
मग आता तुम्ही म्हणता शिवतारेंनी कामं नाही केली, आमदारांनी कामं केली का पाच वर्षात? विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही केली.
आमदार विरोधकांचं काम आहे बोलायचं. काही रोडच्या त्रुटी राहिल्यात.
बर
आता एक राहिले म्हणजे ते विरोधक तोच रोड दाखवतात सारखा. बो कोथळे ते भोसलेवाडी आणि भोसलेवाडी चौक ते हंबीरवाडी, ते दोन रोडचे आहे समस्या आहे, तर ती बी भविष्यकाळात आमदार मिटवतात.
हम्म, हम्म. बर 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 अं, एकंदरीत आता गावातील अंतर्गत रस्ते, वाड्या वस्त्यांना जोडणाऱ्या रस्त्यांची काय स्थिती आहे?
ज्यांनी सांगतात ना की विकास झाला नाही, त्यांनी पाच वर्षापूर्वी कोथळेगावचं मारुती मंदिर असेल, त्याच्या फसलं सुशोभीकरण झालेलं असेल, भैरवनाथ मंदिरासमोरचा ब्लॉकचा प्रश्न असेल, तो चौक असेल किंवा स्मशानभूमी असेल, तुम्ही त्यांचा पाच वर्षापूर्वी कोथळे गावात कसं होतं, लाईट किती प्रमाणात होती, आता म्हणतात लाईटच नाही.
बर
आता ही स्ट्रीट लाईटचे किती ला लागते माझ्या घरापुढेच आहे.
<laughs> बर
हां, हा रोड केला, ते स्वागत कामान झाले, हे क कामं नाहीत, हे विरोधाचे.
हम्म.
विरोध करा तुम्ही, पण चांगल्या कामांना विरोध करू नका ना.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जी खरं आहे ती बोला ना. आता ते आम्ही मान्य करतो की की भोसलेवाडीचा चौक ते आत्ता कोथळे गावाला लय तर लय दहा ते बारा किलोमीटर रस्त्यांची गरज आहे, तेवढी आहे. आता माझी संधी अधिकारी उभे आहेत आपल्या तालुक्यातून, एक प्रशांत खेडेकर एक जिल्हाधिकारी झाला, तो किती वर्ष झाला आत्ता जिल्हाधिकारी झालेला, आणि हे किती वर्ष हे रिटायर झाले फार.
हम्म. बर हम्म.
ह्यांनी दिवे पंचक्रोशीत किती विकास केला आणि ते प्रशांत खेडेकरनी त्याच्या गावासाठी काय केलं हे एकदा त्यांनी जाऊन तिथं बघावं.
बर
काम काय करायला लागतं, कसं करावं लागतं अधिकारी असल्यावर. तो एवढा मोठा अधिकारी असता की नाही, अतुल सावेंचा पी ए आज, त्याने किती विकास कामांची किती हिर केले त्याच्या गावामध्ये, आणि तुम्ही दिव्यामध्ये किती केले एवढंच सांगा लोकांना.
बर
तुम्ही करा आधी मग सांगा.
काय कौल कसा राहील कोथळ्याचा?
कोथळ्याचा कौल शंभर टक्के sanjay_jagtapच्या बाजूने राहील.
धन्यवाद धन्यवाद.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ दोनशे दोन या मतदारसंघातील आपण आढावा घेत आहोत. काय आहे मतदार राजाचा कौल, कोण हवाय त्याला त्याचा भावी आमदार, कोण होणार पुरंदर हवेलीचा आमदार या सदराच्या माध्यमातून आज आपण पुरंदर तालुक्यातील कोथळे गावातील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. एकंदरीतच सर्वच प्रश्न समस्या याविषयी मनमोकळेपणे मतदार आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. पी एम किसान योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, यासोबत विकास कामांच्या बाबतीत बोलताना देखील कोथळेकरांनी आपल्या प्रतिक्रिया चावडी न्यूजशी अगदी मनमोकळेपणे व्यक्त केल्यात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाचं, चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, कोण होणार पुरंदर हवेलीचा आमदार या सदराच्या माध्यमातून आम्ही येतोय तुमच्या गावच्या चावडीवर जाणून घ्यायला तुमच्या मनातला भावी आमदार. तुर्तास धन्यवाद.